मुक्तासमोर आला हर्षवर्धनचा खरा चेहरा. सागर आणि मुक्ता मिळून आदित्यला वाचवणार का? premachi goshta शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे. येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता पोहोचले आहे हर्षवर्धनच्या घरी आणि त्याला ते माहीत नाही. त्यातच हर्षवर्धन फोनवर बोलत आहे की सावनी घरी नाही आहे आणि तू येऊ शकतेस म्हणून त्याने एका मुलीला इन्व्हाइट केलं आहे. हे मुक्ताला कळतं आणि त्या कॉलनुसार हर्ष हेही म्हणतो की त्याला सावनीशी अजिबात लग्न करायचं नाही आहे, हे सगळं नाटक आहे. हे सगळं मुक्ता ऐकते आणि ती पोहोचते सागरपर्यंत. सागरला मुक्ता सगळं खरं काही सांगते. त्यानंतर पहिलं तर सागर तिला सपोर्ट करत नाही, पण मुक्ता सागरला सांगते की सावनीच्या आयुष्यात काही वाईट झालं तर त्याचा परिणाम आदित्यवर होऊ शकतो आणि आदित्यचं नाव आल्यामुळे सागर सुद्धा भाळतो आणि तो ह्या सगळ्यातून सावनीला बाहेर काढण्याचा विचार करतो. मुक्ता आणि सागर मिळून आता सावनीला हर्षचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहेत. तर इकडे मुक्ता आणि सागरची जवळीक सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये असं काही होतं की सागरचा पाय घसरतो आणि मुक्ता आणि सागर पुन्हा एकदा खाली पडतात आणि अशातच दोघांचा रोमांस तुम्हाला बघायला मिळणार आहे. वेल, आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सागर आणि मुक्ता सावनीला हर्षवर्धनच्या जाळ्यातून बाहेर काढणार की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.